बाळापूर तालुक्यातील हातरुण गावात मंगळवारी आठवडी बाजार असतो. त्यामुळे येथील सर्व माध्यमांच्या शाळा ह्या सकाळच्या सत्रातच भरतात. गेल्या सत्तर वर्षांपासून ह्या शाळा आठवडी बाजारानिमित्ताने सकाळीच भरत असल्याचे स्थानिक नागरिकांचे सांगणे आहे. परंतु गावातील एका शाळेच्या मुख्याध्यापकांनी हेकेखोरपणा करून आठवडी बाजाराच्या दिवशी सकाळच्या सत्रात भरणारी शाळा दुपारी अकरा ते पाच पर्यंत घेण्यात यावी असे पत्र शासनाकडे सादर केले होते. त्या अनुषंगाने शासनाने मंगळवारी दुपारी शाळा घेण्याचा निर्णय मंजूर केला. परंतु पालक तथा स्थानिक शाळा व्यवस्थापन समितीच्या आक्षेपामुळे हा निर्णय स्थगित करण्यात आलेला आहे. MCN news मराठीकरिता काझी मेहंदी हसन, हातरुण.
दुपारच्या होत्या आणि या शाळांमध्ये सुसूत्रता यावं या कारणासाठी की सगळ्या सगळ्या शाळा शनिवारी असतात सकाळी, म्हणून ह्या शाळा सगळ्या शाळा शनिवारी घ्यावा, सकाळी घ्याव्या असे आम्हाला शासनाचे आदेश आहे. शासनाचं तसं पत्र आलेलं आहे, त्याच्यामुळे आमच्या शाळा ह्या सकाळी शाळा झालेल्या आहेत.
आप का पूछो.
तो शासना के आदेश, स्थानिक रहने का भी आदेश शासन का ही है ना,
फिर रहते क्यों नहीं?
स्थानिक रहने के लिए.
फिर रहते क्यों नहीं सर?
तुम्ही राहता का स्वतः?
सर हां
अंमलबजावणी ते ते हे लेटरची अंमलबजावणी आहे की शनिवारची सकाळची शाळा झा- झाली पाहिजे ते लेटरनुसार, आणि जे लेटर आपल्या स्थानिक राहण्यासाठी आहे ते त्याचं अंमलबजावणी का नाही?
हे कशी लगेच केली?
त्याचं उत्तर पाहिजे सर आम्हाला.
तुम्ही अंमलबजावणी केली त्याची का नाही?
त्याचं उत्तर पाहिजे आम्हाला.
हे दोन दोन ते पाच दिवसात तुम्ही अंमलबजावणी हे लेटरची केली आणि स्वतःहून केली, तशी ते आपली जबाबदारी म्हणून ते काऊन नाही केली?
स्थानिक राहण्याची अंमलबजावणी का नाही करत?
उत्तर नाही आहे.
याच्यावर काही उत्तर नाही सर. आपण भत्ता घेत नाही का त्याचं?
हो, घेतो.
आपलं आपला पेमेंट होत नाही का त्याच्यात?
नाही आपण हे चुकीचं.
कोणती नाराजी आहे का साहेब अ, पालकाची किंवा ते अ, व्यवस्थापन समितीची किंवा अ, चे बाळाची कोणती नाराजी आहे का? तुम्ही राहत नाही इथं स्थानिक?
नाही, तसं कसं आम्ही भत्ता घेतो, पण आम्हाला तिथं राहायला क्वार्टर्स नाही आहे, त्याच्यामुळे आम्ही राहू नाही शकत समजा.
क्वार्टर नाही. तर सर याच्यात याच्यात सर ते जे जो भाडा भत्ता आपण भेट
स्कूल अपनी फर्स्ट टाइम नहीं किए थे इन्होंने, सब ने किए- कर लिए थे, लेकिन सर ने बोले नहीं. बाद वो सबसे पहले इन लोगों सर ने पहल करे, बोले नहीं, गांव के आगे मैं जाने पहले
हाँ हाँ सुनिए सर, मेरे को आपके माध्यम से ऐसा था बोले, लेकिन आप भी आपके माध्यम से एक आपके पावर के हिसाब से आपने एक बात करना सर. आपको जब एक लेटर का पालन करने का अधिकार तो उसका पालन करिए. जो एक लेटर मिला स्थायिक रहने का.